चांगल्या प्रकारे चांगल्या गुणवत्तेचं, त्याचबरोबर चांगल्या क्वांटिटीमध्ये आपल्याला मिरचीचं उत्पादन हे घेणं शक्य होईल. त्यामुळे शेतकरी बांधवांनी या पद्धतीनं अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन हे त्या ठिकाणी करावं. शेतकरी बंधूंनो नमस्कार. सर्वप्रथम आज या ठिकाणी कृषक ॲपच्या माध्यमातून, के व्ही के बारामतीच्या माध्यमातून आणि I C एलच्या माध्यमातून आपण सर्व शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या सर्वांचे या लाईव्हमध्ये हार्दिक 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 स्वागत. बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांची एक मागणी होती की दिवसागणिक आम्हाला अन्नद्रव्य व्यवस्थापनाचं शेड्यूल द्यावं आणि त्यानुसार आजचा हा कार्यक्रम मिरची या पिकामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन दिवसागणिक कशा पद्धतीनं करावं यावरती हा लाईव्ह आम्ही या ठिकाणी करत आहोत. सर्वप्रथम जेव्हा आपण मिरची या पिकाकडे पाहतो तेव्हा एक बाब आपण लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे काय की मिरची या पिकामध्ये कायिक वाढ, फुलधारणा, फळधारणा या सर्व बाबी एकत्रित चालत असतात. त्यामुळं आपल्याला नेमकेपणानं कुठल्या अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन त्या कालावधीमध्ये केलं पाहिजे हे आपल्याला नेमकेपणानं कळालं पाहिजे. आणि म्हणूनच हा छोटेखानी प्रयत्न आम्ही शेतकऱ्यांना एकदम स्पष्ट मेसेज जो आहे अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये तो देण्याच्या दृष्टीनं आम्ही करत आहोत. सर्वप्रथम जेव्हा आपण मिरची लागण करतो आणि मिरची लागण करत असताना जो बेसल डोस आपण देतो किंवा जमिनीमधून ज्या खतांच्या मात्रा आपण देत असतो त्या खतांच्या मात्रा देत असताना I C एलने जे पॉलिसल्फेट नावाचं फोर इन वन खत उपलब्ध करून दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि पोटॅश हे चारही अन्नद्रव्य ऑक्साईड स्वरूपमध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि पोटॅश, त्याचबरोबर सल्फेट स्वरूपामध्ये गंधक, आणि या चारही अन्नद्रव्यांची उपलब्धता तीन महिन्याच्या आतमध्ये पूर्णपणे त्या ठिकाणी होऊन जाते. म्हणजेच हे खत जमिनीमध्ये स्थिर होत नाही किंवा वाहून जात नाही किंवा उडून जात नाही. त्यामुळे यामधल्या अन्नद्रव्यांची उपलब्धता ही त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे सुरुवातीच्या टाकल्यापासून तीन महिन्यामध्ये त्या ठिकाणी होऊन जाते. म्हणून हे सर्वार्थानं नैसर्गिक खत, सर्वार्थानं सेंद्रिय खत जर का आपण बेसल ॲप्लिकेशनमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर आणि सोबत जास्तीचा लागणारा पोटॅश हा इतर संयुक्त खतांच्या सोबत जर का आपण दिला तर निश्चितपणे त्या ठिकाणी आपल्याला एकंदरीत वाढीवरती, त्याचबरोबर फुलधारणेवरती आणि मिरचीच्या एकंदरीत लागणीवरती अतिशय चांगले परिणाम त्या ठिकाणी दिसून येतील.
त्यामुळं पॉलिसल्फेट या खताचा उपयोग सुरुवातीला बेसल ॲप्लिकेशनमध्ये कमीत कमी पंच्याहत्तर किलो, जास्तीत जास्त शंभर किलो प्रति एकरी याप्रमाणे त्या ठिकाणी करावा, ज्याच्या ज्यामधनं आपल्याला कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि पोटॅश या चार अन्नद्रव्यांची पूर्तता त्या ठिकाणी होते. आणि यासोबत कॉम्प्लेक्स खतांच्या माध्यमातून बारा बत्तीस सोळा किंवा दहा सव्वीस सव्वीस किंवा चौदा पस्तीस चौदा यासारख्या खतांचा वापर आपण त्या ठिकाणी एवढ्याच प्रमाणात म्हणजेच पंच्याहत्तर ते शंभर किलो प्रति एकर याप्रमाणे यासोबत करावा. त्यानंतर या कालावधीमध्ये म्हणजेच त्यानंतरचा जो कालावधी आहे सातव्या दिवसापासून ते पंचवीसाव्या दिवसाचा कालावधी, ज्याला आपण रोप जमिनीमध्ये स्थिर होऊन वाढीला वाढीला लागण्याचा कालावधी असं आपण म्हणतो. आणि या कालावधीमध्ये दोन अन्नद्रव्यांचं महत्त्व अधोरेखित करणं आवश्यक आहे. ते म्हणजे मुख्य अन्नद्रव्यांपैकी स्फुरद, जो मुळांची वाढ करण्यासाठी आवश्यक असतो, आणि दुसरं अन्नद्रव्य म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्यांपैकी झिंक, जो की सर्वार्थानं ज्याला आपल्याला म्हणता येईल जिब्रेलिक ॲसिडची निर्मिती, सायटोकायनिनची निर्मिती, त्याचबरोबर जे काही त्या व्हरायटीचे कॅरेक्टर्स आहेत त्या व्हरायटीच्या कॅरेक्टरनुसार त्या व्हरायटी रोपाची वाढ करणं हे जस्तामुळं आपल्याला प्रामुख्यानं त्या ठिकाणी साध्य होतं. आणि म्हणून सर्वसाधारणपणे जो ज्या ग्रेडचा वापर सुरुवातीला आपल्याला करायचा आहे तो करत असताना सातव्या दिवशी, पंधराव्या दिवशी आणि एकविसाव्या दिवशी सर्वसाधारणपणे सुरुवातीला जर का आपण ड्रेंचिंगच्या माध्यमातून झिंक दिलं, म्हणजे दोनशे लिटर पाण्यामध्ये एक लिटर झिंक सस्पेन्शन जर आपण मिसळलं आणि ते जर का ड्रेंचिंगच्या माध्यमातून सातव्या दिवशी त्या ठिकाणी दिलं तर आवश्यक असणाऱ्या जस्ताची उपलब्धता त्या ठिकाणी होईल. आणि तिथून पुढे पंधराव्या दिवशी आणि एकविसाव्या दिवशी हे झिंक ई डी टी एच्या माध्यमातून एक ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे जर आपण फवारणी केली तर ती जस्ताची गरज, त्याचबरोबर जिब्रेलिक ॲसिडची निर्मिती आणि सायटोकायनिनची निर्मिती त्या ठिकाणी योग्य प्रकारे होईल. म्हणजे शेंडावाढ आणि मुळांवरती सायटोकायनिनची निर्मिती ही अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी या जस्ताच्या माध्यमातून केली जाईल. त्याचबरोबर सात पन्नास सात अधिक दोन झिंक नावाची जी ग्रेड आहे ज्याच्यामध्ये परत एकदा आपण झिंक दिलेला आहे आणि या कालावधीमध्ये स्फुरदाचं आणि जस्ताचं महत्त्व मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे खूप मोठं आहे. आता या ग्रेडमधला झिंक हा स्फुरदासोबत सुसंगत असल्यामुळं या ग्रेडमधनं स्फुरद आपल्याला मिळतोय आणि सोबत झिंक आपल्याला त्या ठिकाणी मिळतंय आणि या स्फुरदामुळं मुळांची वाढ अतिशय चांगल्या प्रकारे होते आणि त्याचबरोबर जस्ताच्या माध्यमातून जे काही त्या जातीचे वैशिष्ट्य आहेत त्या जातीच्या वैशिष्ट्यानुसार त्या ठिकाणी मिरचीच्या रोपाची वाढ व्हायला सुरुवात होते. आणि म्हणून सुरुवातीची सशक्त वाढ जर आपल्याला पाहिजे असेल तर या सात पन्नास सात अधिक दोन झिंकचा उपयोग दहाव्या दिवशी, विसाव्या दिवशी आणि पंचवीसाव्या दिवशी कमीत कमी पाच किलो, जास्तीत जास्त सात किलो प्रति एकरी याप्रमाणे आपण या एस्टॅब्लिशमेंट स्टेजमध्ये किंवा जमिनीमध्ये रोप स्थिर होण्याच्या अवस्थेमध्ये आपण या सर्व खतांचा वापर त्या ठिकाणी करावा. म्हणजे जमिनीमधून पॉलिसल्फेटचा वापर कमीत कमी पंच्याहत्तर ते शंभर किलो प्रति एकरी, त्याचबरोबर झिंक सस्पेन्शनचा वापर सातव्या दिवशी ड्रेंचिंगच्या माध्यमातून दोनशे लिटर पाण्यामध्ये एक लिटर घेऊन झिंक सस्पेन्शन एकोणचाळीस पॉईंट पाच टक्के याचा वापर त्या ठिकाणी करावा. आणि नंतर झिंकचा वापर हा ई डी टी एच्या माध्यमातून पंधराव्या दिवशी आणि सर्वसाधारणपणे एकविसाव्या दिवशी सिलेक्ट झिंक नावानं I C एलचं आपल्याला झिंक मिळेल, ते चिलेटेड स्वरूपामध्ये बारा टक्केच्या मध्ये असेल आणि झिंक सस्पेन्शन हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी I C एलच्या माध्यमातून लिक्विड स्वरूपामध्ये एक लिटरच्या मध्ये आपल्याला त्या ठिकाणी मिळेल. याचा वापर आपण करावा आणि सात पन्नास सात अधिक दोन झिंक या ग्रेडचा वापर दहाव्या, त्याचबरोबर विसाव्या आणि पंचवीसाव्या दिवशी त्या ठिकाणी कमीत कमी पाच ते सात किलो प्रति एकरी याप्रमाणे करावा. त्यानंतरची जी अवस्था आपण समजतो ती म्हणजे पंचवीस दिवसापासून ते साठ दिवसाची अवस्था आणि या या अवस्थेमध्ये सर्वार्थानं कायिक वाढ आणि उत्पादनक्षम वाढ ही एकत्रित आपण त्या ठिकाणी पाहणं आवश्यक आहे. आणि या कायिक वाढीच्या आणि उत्पादनक्षम वाढीच्या कालावधीमध्ये जर का कुठल्या अन्नद्रव्यांच्या कमतरता दिसायला लागल्या तर पूर्ण जोमाने ते झाड जे आहे मिरचीचं वाढू शकत नाही आणि म्हणून या कालावधीमध्ये कुठल्याही अन्नद्रव्यांची कमतरता भासू नये यासाठी ड्रिपच्या माध्यमातून एक ग्रेड I C एलच्या माध्यमातून दिलेली आहे, ती म्हणजे ग्रो, ज्याच्यामध्ये बारा टक्के नत्र, छत्तीस टक्के स्फुरद, पाच टक्के पोटॅश आणि सोबत चार मॅग्नेशियम, मॅग्नेशियम ऑक्साईडच्या स्वरूपात आणि चार सल्फर अशा पद्धतीची ही ग्रेड ज्याच्यामध्ये फाईव्ह इन वन अशा प्रकारचे अन्नद्रव्य आपल्याला दिलेले आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचं काय असेल तर ते म्हणजे मॅग्नेशियम आणि सल्फर, जे सर्वार्थानं प्रकाश संश्लेषणाचा वेग त्याचबरोबर पानांची कार्य करण्याची क्षमता ही योग्य प्रकारे आणण्यासाठी मॅग्नेशियम आणि सल्फर आणि सोबत मुळांची हालचाल योग्य प्रकारे झाली पाहिजे यासाठी यामध्ये स्फुरद जास्तीच्या प्रमाणामध्ये आणि थोड्या प्रमाणामध्ये नत्र आणि थोड्या प्रमाणामध्ये पोटॅश हा आपण दिलेला असल्यामुळे या ग्रेडचा वापर सर्वसाधारणपणे या पंचवीस ते साठ दिवसामध्ये पंचवीसाव्या दिवशी, पस्तीसाव्या दिवशी, पंचेचाळीसाव्या दिवशी आणि पंचावन्नव्या दिवशी या ग्रेडचा वापर आपण त्या ठिकाणी करावा. त्याचबरोबर या कालावधीमध्ये आणखीन एक ग्रेड बारा सहा बावीस अधिक बारा कॅल्शियम ऑक्साईड या ग्रेडमध्ये कॅल्शियम सोबत इतर सूक्ष्म अन्नद्रव्य हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी दिलेलं असल्यामुळे म्हणजे सर्वार्थानं सर्व गुण संपन्न ग्रेड असं आपण ज्या ग्रेडला म्हणतो ती म्हणजे बारा सहा बावीस अधिक बारा कॅल्शियम ऑक्साईड. यामधला कॅल्शियम हा कॅल्शियम ऑक्साईडच्या स्वरूपात असल्यामुळं इतर अन्नद्रव्यांसोबत त्याची सुसंगतता आपल्याला पाहायला मिळते. म्हणून या ग्रेडचा वापर तिसाव्या दिवशी, चाळीसाव्या दिवशी, पन्नासाव्या दिवशी आणि साठाव्या दिवशी या ग्रेडचा वापर ड्रीपच्या माध्यमातून कमीत कमी पाच किलो, जास्तीत जास्त सात किलो याप्रमाणे आपण त्या ठिकाणी करावा. म्हणजेच ग्रो आणि बारा सहा बावीस अधिक बारा कॅल्शियम ऑक्साईड या दोन ग्रेडच्या माध्यमातून पंचवीसाव्या दिवसापासून ते साठाव्या दिवसापर्यंत आपण अल्टरनेट ग्रेडचा वापर जर केला तर निश्चितपणे ड्रीपच्या माध्यमातून ज्या ज्या अन्नद्रव्यांची गरज आपल्याला पूर्ण करावयाची असते ती सर्व अन्नद्रव्य या ग्रेडच्या दोन्ही ग्रेडच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध होतील. आणि सोबत फवारणीच्या माध्यमातून लेटेस्ट ॲडज्युवंट तंत्रज्ञानावरती आधारित स्टार्टर नावाची खास फवारणीसाठी तयार करण्यात आलेली ग्रेड, ज्याच्यामध्ये अकरा टक्के नत्र, छत्तीस टक्के स्फुरद, चोवीस टक्के पोटॅश आणि सोबत स्प्रेडर, स्टिकर, ह्युमेक्टंट आणि सर्व सूक्ष्म अन्नद्रव्यांची उपलब्धता यामध्ये दिलेली आहे. त्यामुळे या स्टार्टर या ग्रेडची फवारणी सत्ताविसाव्या, सदोतीसाव्या, सत्तेचाळीसाव्या आणि सत्तावन्नाव्या दिवशी कमीत कमी पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे घेऊन फवारणी करावी, जेणेकरून सुरुवातीची वाढ आणि ज्याला आपल्याला म्हणता येईल उत्पादनक्षम वाढ म्हणजेच फुलधारणा आणि एकंदरीत झाडाची उंची आणि एकंदरीत फळफांद्या याचा विकास हा अत्यंत चांगल्या प्रकारे या ठिकाणी होईल. त्यानंतर फ्लॉवरिंग ज्याला आपल्याला म्हणता येईल पीक फ्लॉवरिंग ते सेटिंगचा कालावधी, यामध्ये दोन्ही गोष्टी एकत्रित चालत असतात, म्हणजेच फुलधारणा आणि फळधारणा. पासष्टाव्या दिवसापासून ते नव्वदाव्या दिवसापर्यंतच्या कालावधीसाठी एक महत्त्वाची ग्रेड जी प्रकाश संश्लेषणावर खूप मोठ्या प्रमाणावरती काम करत असते ती म्हणजे मॅकफॉस, ज्याच्यामध्ये सात टक्के मॅग्नेशियम हा मॅग्नेशियम ऑक्साईडच्या स्वरूपात आणि पंचावन्न टक्के स्फुरद आणि अठरा टक्के पोटॅश असे ऐंशी टक्के अन्नद्रव्य देणारी ही ग्रेड पासष्टाव्या दिवशी, पंच्याहत्तराव्या दिवशी आणि पंच्याऐंशीव्या दिवशी आपण त्या ठिकाणी कमीत कमी पाच किलो, जास्तीत जास्त सात किलो याप्रमाणे द्यावी. आणि या ग्रेडसोबत ब्लूम नावाची ग्रेड ज्याच्यामध्ये सात टक्के नत्र, तेवीस टक्के स्फुरद, तेवीस टक्के पोटॅश आणि चार टक्के मॅग्नेशियम मॅग्नेशियम ऑक्साईडमध्ये आणि सहा टक्के सल्फर हा आपण त्यामध्ये दिलेला आहे. परत एकदा ही फाईव्ह इन वन ग्रेड ज्याच्यामध्ये मॅग्नेशियम आणि गंधक सर्वात महत्त्वाचा जो प्रकाश संश्लेषणाचा वेग वाढवायला आणि अन्नद्रव्यांची उचल वाढवायला मदत करणारी ही ग्रेड, म्हणून या ब्लूम या ग्रेडचा उपयोग सत्तराव्या दिवशी, ऐंशीव्या दिवशी आणि नव्वदाव्या दिवशी त्या ठिकाणी कमीत कमी पाच ते सात ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे करावा. म्हणजेच पासष्ट ते नव्वद दिवसाच्या कालावधीमध्ये मॅकफॉस आणि ब्लूम या दोन ग्रेडचा वापर अल्टरनेट जर केला आपण तर सर्व अन्नद्रव्यांची पूर्तता या दोन ग्रेडच्या माध्यमातून त्या ठिकाणी केली जाते. इतर कुठल्याही अन्नद्रव्यांची आवश्यकता त्या ठिकाणी भासत नाही. आणि फवारणीच्या माध्यमातून बूस्टर ही ग्रेड आठ सोळा एकोणचाळीस ज्याच्यामध्ये स्प्रेडर स्टिकर ह्युमेक्टंटसोबत सर्व सूक्ष्म अन्नद्रव्य पण दिलेले आहेत, या ग्रेडचा उपयोग आपण त्या ठिकाणी करावा सदुष्ट सदुसष्टाव्या आणि सत्तावीस सत्याऐंशीव्या दिवशी.
आणि फ्रूट ही ग्रेड सत्याहत्तराव्या दिवशी म्हणजे ज्याच्यामध्ये नत्रस्फुरद पालासोबत कॅल्शियम आणि सूक्ष्म अन्नद्रव्य सोबत स्प्रेडर, स्टिकर, ह्युमेक्टंट हेही दिलेलं आहे. या दोन ग्रेडचा वापर म्हणजे सदुसष्टाव्या दिवशी बूस्टर, सत्याहत्तराव्या दिवशी फ्रूट आणि सत्याऐंशीव्या दिवशी परत एकदा बूस्टर पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी. त्यानंतरचा जो मॅच्युरिटीचा कालावधी आपण म्हणतो किंवा तोडणीचा कालावधी किंवा ज्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती उत्पादन घेतलं जातं, हा कालावधी पंच्याण्णव्या दिवसापासून ते एकशे तिसाव्या दिवसापर्यंत. या कालावधीसाठी I C एलने पीक ॲसिड म्हणजेच अठ्ठावन्न अठरा या ग्रेडची या ग्रेडचा वापर प्रामुख्यानं जमिनीमधल्या असलेल्या सर्व स्फुरदयुक्त अन्नद्रव्याची उपलब्धता जास्त करून देण्याच्या दृष्टीने आणि पोटॅश या अन्नद्रव्याची उपलब्धता ज्या ग्रेडचा पी एच अत्यंत कमी दोन पॉईंट दोन, विद्राव्यता सहाशे सत्तर ग्रॅम प्रति लिटर पाणी, म्हणून या पीक ॲसिडचा उपयोग या कालावधीमध्ये आपण करावा. आणि जिथं कुठं पीक ॲसिड उपलब्ध नसेल त्या ठिकाणी झिरो बेचाळीस बेचाळीस म्हणजेच हाय पीक या ग्रेडचा उपयोग त्या ठिकाणी करावा. आणि या पीक ॲसिड किंवा झिरो बेचाळीस बेचाळीस या ग्रेडचा वापर कमीत कमी पाच ते सात किलो प्रति एकरी याप्रमाणे पंच्याण्णव्या दिवशी, एकशे पाचाव्या दिवशी, एकशे पंधराव्या दिवशी आणि एकशे पंचवीसाव्या दिवशी त्या ठिकाणी आपण करावा, जेणेकरून जी काही ऊर्जा आहे पूर्ण झाडामध्ये आपल्याला उत्पादन देण्याची ती ऊर्जा संचयन त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे केली जाईल आणि जास्तीत जास्त फुलधारणा आणि जास्तीत जास्त फळधारणा, त्याचबरोबर फळांची परिपक्वता चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी करण्यासाठी या ग्रेडचा उपयोग. आणि पोटॅशियम प्लस जी आठ झिरो सत्तेचाळीस अधिक सात टक्के गंधक या ग्रेडचा वापर, ज्याच्यामध्ये नत्र पोटॅशचा रेशो एका सहा, गंधक पोटॅशचा रेशो एका सहा या ग्रेडचा वापर या कालावधीमध्ये शंभराव्या दिवशी, एकशे दहाव्या दिवशी, एकशे विसाव्या दिवशी आणि एकशे तिसाव्या दिवशी त्या ठिकाणी करण्यात यावा, जेणेकरून आपल्याला या कालावधीमध्ये म्हणजेच पंच्याण्णव ते एकशे तीस दिवसाच्या कालावधीमध्ये इतर कुठल्याही अन्नद्रव्याची गरज किंवा इतर कुठल्याही खताची गरज भासणार नाही आणि यामधनं सर्व अन्नद्रव्यांची पूर्तता ही त्या ठिकाणी आपल्याला झाल्याचं दिसून येईल. आणि त्या यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे फॉस्फरस, पोटॅश आणि गंधकाचा रोल आणि त्या दृष्टिकोनातून या दोन ग्रेडचा उपयोग म्हणजेच पीक ॲसिड किंवा झिरो बेचाळीस बेचाळीस आणि पोटॅशियम प्लस या ग्रेडचा वापर या कालावधीत करावा. आणि याच कालावधीमध्ये फवारणीसाठी फ्रूट आणि पीक वांट या दोन ग्रेडचा वापर करावा. एकशे साताव्या दिवशी फ्रूट या ग्रेडचा वापर आणि एकशे सत्तावीसाव्या दिवशी परत एकदा फ्रूट या ग्रेडचा वापर आणि एकशे सतराव्या दिवशी पीक वांट या ग्रेडचा वापर जर का आपण केला पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे, तर मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की अन इतर कुठल्याही खताची किंवा अन्नद्रव्यांची गरज ही त्या ठिकाणी भासणार नाही. अशा प्रकारे अन्नद्रव्य व्यवस्थापन जर का आपण मिरची या पिकांना दिवस पिकामध्ये दिवसागणिक जर केलं तर निश्चितपणे आपल्याला या माध्यमातून निश चांगल्या प्रकारे चांगल्या गुणवत्तेचं, त्याचबरोबर चांगल्या क्वांटिटीमध्ये आपल्याला मिरचीचं उत्पादन हे घेणं शक्य होईल. त्यामुळे शेतकरी बांधवांनी या पद्धतीनं अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन हे त्या ठिकाणी करावं. निश्चितपणे याचा फायदा आपल्याला होईल. सर्व शेतकरी बांधवांना या अपेक्षेसह मी या ठिकाणी थांबतो की आपला येणाऱ्या का हंगामामध्ये मिरचीचं उत्पादन या पद्धतीनं जे शेड्यूल मी आपल्याला सांगितलं त्या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी ते उत्पादन घेण्याच्या दृष्टीने जर प्रयत्न केले तर निश्चित हमखास चांगलं उत्पन्न येईल ही खात्री या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद.